आणि यानंतर थेट मुंबईमध्ये जाऊयात. या ठिकाणी मन मविआचं आंदोलन सुरू आहे शिवाजी पार्क या ठिकाणी आणि तिथेच
नाही नाही, डावे पक्ष असू दे, काही असू दे, विरोधकांना संपवण्याचा कायदा आहे. सरकारच्या विरोधात बोलू नये यासाठी हा कायदा आणलेला आहे आणि भविष्यात तो हा कायदा आणल्यानंतर सरकार मनमानी कारभार करेल.
आतापर्यंत दोन ते तीन वेळा आंदोलन जनसुरक्षा कायद्याविरोधात झालेली आहे. सरकारकडून नेमकी कधी दखल घेतली जाणार?
सरकारकडनं बघूया आता त्याच्यावरती सुधारणा होईल अशी वाटते, पण शेवटी रस्त्यावर.
शिवाजी पार्क परिसरामध्ये मविआचं आंदोलन सुरू आहे. मविआतील अनेक नेते आणि पदाधिकारी यामध्ये सहभागी झालेले आहेत. जनसुरक्षा विधेयकाविरोधात Mahavikas Aghadi आक्रमक झालेली आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर मविआचं मुंबईच्या विविध ठिकाणी आंदोलन सुरू आहे. त्यातील एक म्हणजे शिवाजी पार्क परिसर आणि तिथेच अनेक कार्यकर्ते जमलेत.